बरं, म्हणजे हे बघा याच्यामध्ये मस्त जसं घेऊ मग तशी किमती तुमच्या कमी.
याच्यामध्ये एक लिटर करीबन पाणी येणार याच्यामध्ये.
अच्छा, एक लिटरचं.
एक लिटरचे आहे.
म्हणजे जसा जुना बंब होता आपला, बापरे खूपच वजन आहे, बरंच वजन आहे. म्हणजे हे पण तुम्हाला मिळणार आहे काशाचं. आणि काशाच्या वाटले हे डबे आहेत उभ्या पद्धतीचे, हे डबे आहेत, सगळ्यामध्ये तुम्हाला वर मोठे पण आहे, छान आहे हा.
खाली तीन साईज आहे आणि याच्यापेक्षा वरती चार साईज अजून पण आहे.
आणि काय ह्याची काय किंमत असेल मोठ्याची?
मोठी फॅमिली असेल, मोठी काय नाही, गिफ्ट द्यायला पण साईज असं काय नाही, बॉक्स.
मोठी फॅमिली. हम्म जवळच्या नातेवाईकांचं कुठे लग्न असेल. नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण जुन्या भांड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. आपण आलो आहोत राज मेटल ठाणे येथे आणि बघा संपूर्ण व्हिडिओ म्हणजे तुम्हाला ही जी आपली संपुष्टात आली आहेत भांडी जुन्या पद्धतीची, ती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ठाणे स्टेशन पासून तुम्ही वेस्टला यायचं आहे आणि हे बघा, हे आहे ठाण्यातील N K T college. N K T कॉलेजच्या अगदी पलीकडे आहे राज मेटल.
नमस्कार.
आज आपल्याकडे छान छान असं बघा नवीन असं कलेक्शन आहे, युनिक असं. तर आपण मापट्यापासून सुरुवात करूया.
हा मापटा आहे, पितळाचे मापटा आहे पूर्ण, हेवी पण आहे, पातळ पण नाही, जाड आहे, मजबूत आहे. याच्यामध्ये साईज एकच येते एक्झॅक्टली. एक किलो धान्य याच्यामध्ये येतो. लग्नाला सर्वात ते मापटा लागतोच आहे.
हो ना, आता लग्नासराई आहे तर छान आहे मापटा. आणि बघा त्याला फिनिशिंग छान आहे, मस्त.
फिनिशिंग.
म्हणजे एक किलो राहील ना याच्यामध्ये.
हे एक किलो धान्याचे मापाचे.
सुंदर असं बघा. काय किंमत आहे?
किंमत जास्त बी आपण किंमत एकदम रिजनेबल ठेवले, सहाशे पन्नास रुपये ठेवले.
सहाशे पन्नास रुपये.
सहाशे पन्नास. परत ठोकेवाला नाही, हेवी जाड आहे. प्युअर पितळेच्या.
हम्म आणि वर
कोणी बोले एक प्लेटिंग आहे, हे एक Copper ची पट्टी आहे पूर्ण.
बर, ही पट्टी लावलेली, प्लेटिंग नाहीये.
पट्टी लावलेली पूर्ण, प्लेटिंग नाही आहे. ओरिजिनल प्रॉपर Copper ची प्लेटिंग पट्टी आहे आणि पूर्ण पितळेची आहे. परत ठोके केलेले आहे सगळे.
हम्म मस्त. किंमत पण आपल्या बजेटमध्ये. आणि इथे थोडासा बंब पाहायला मिळतोय, बंब पण बघूया.
हे घरगुती लहान बाळासाठी बंब आहे. कोणी बोलले आम्हाला शोकेस मध्ये ठेवायचे आहे, एक लिटर पाणी गरम करायचं आहे त्याच्यासाठी, ते पण त्याच्यासाठी स्टँड मागवलेलं आहे की पाणी घरच्या चुलीवरती स्टँड ठेवू आणि आपण वापरू शकतो.
हम्म
याच्यामध्ये कोणी बोलले आम्हाला हे बघा, याच्यामध्ये एक लिटर करीबन पाणी येणार याच्यामध्ये.
अच्छा, एक लिटरचं.
एक लिटरचे आहे.
म्हणजे जसा जुना बंब होता आपला तसाच आहे.
तसंच सेम आहे, बारकं केलेलं आहे, स्मॉल साईज केलेली आहे एकदम मिनी.
बर, अच्छा. आणि याच्यामध्ये काय दिलेलं आहे?
हे जे आपलं खाली कोयला वगैरे कोणी शेतात गावी त्यासाठी त्याच्या मोठी आणि एक लिटर पाणी बरोबर परत नळ पण लावलेले आहे, पण नळ पण चालू होते चालू होते.
अच्छा, थोडस. अच्छा, नळ पण चालू आहे. हो, छान आहे. आणि त्याला स्टँड पण Copper चा दिलेला आहे.
शॉकेस पीस मध्ये शकतो नाही वापरू पण शकतो लहान बाळासाठी.
वापरू पण छान. म्हणजे बघा शोकेश मल्टी यूज करू शकतो.
मल्टी मल्टी
म्हणजे ह्याच्यात तुम्ही गरम पाणी पण बाळाला देऊ शकताय किंवा छान असं, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त लाकडच टाकायला लागतील ना, लाकडाचं टाकून.
हा लाकड लाकडाने घरच्या चुलीवरती करायचं तर बारीक गॅस करून तापवू शकतो, तसं काय
हम्म, त्याला बघा म्हणजे कसं हे सुंदर असं दिलेलं आहे डिझाईन, म्हणजे जसं पा-, पारंपरिक जो लुक आहे ना तो दिलेला आहे आणि सेम आहे.
दिलेलं आहे. डिझाईन सगळं जे मोठ्या पंपामध्ये ते सेम डिझाईन आहे, पण फक्त कारीगर बारीक केलेली.
काय किंमत आहे याची?
एक किंमत आहे फक्त असं जास्ती आहे, तीन सहाशे आहे, हे फक्त एकवीसशे रुपयाला आहे,
तीन हजार चारशेचा तुम्हाला एकवीसशे ला आहे.
एकवीसशे.
हे बघा आगीवर हे करण्यासाठी.
Copper जागा स्टँड प्रॉपर पितळेचा खाली स्टँड आहे, साईडला पितळेचा हँडल आहे, वरती झाकण पण आहे ओपन धुवायसाठी.
हम्म
जी रेग्युलर पाणी प्यायला पण नाही, गिफ्ट द्यायला पण, लग्नामध्ये कोणाला गिफ्ट देता आहे तर त्याच्यासाठी पण एकदम कम्फर्टेबल आहे.
हम्म
नाही क्वालिटी हेवी आहे.
सुंदर जग आहे. हम्म काय किंमत याची?
किंमत आहे ते आपण चौदाशे रुपये किंमत आहे, चौदाशे.
चौदाशे रुपये. ह्याला झाकण सकट आहे बघा, मस्त मस्त पितळेचा असा घट्ट छान आहे, हेवी आहे,
परत बॉक्स पॅकिंग आहे. परत एक पितळे जग आहे, ठोकेवाली भांडीची जग आहे.
सेम असंच आहे. हम्म सगळं आपण आज बघतोय ना सगळे ठोक्याचे आहेत बघा, डबे वगैरे तिथे ठेवलेले. हे आपण बघितलं मापट, ते सुद्धा छान आहे.
ओके.
हम्म ठोक्याचं आहे. तर सुंदर सुंदर आहे जगचं कलेक्शन.
परत एक हेवी अँटिक जग आहे,
अरे वा, याची तर डिझाईन किती सुरेख आहे बघा ना. याची दिसायला.
हे घरी वापरायसाठी कोणाला गिफ्ट द्यायचं आहे, लई चांगली क्वालिटी आहे.
हम्म
नाही हेवी पण आहे, पातळ हलका फुलका आयटम नाही, एकदम हेवी आहे.
काय किंमत आहे याची?
किंमत आपण जास्ती आहे, लेकिन आपण एकवीसशे रुपये ठरवलेलं आहे, एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये. खूप जड आहे, हेवी आणि डिझाईन खूप सुरेख आहे त्याची, मस्त. असं ठेवलं तरी त्याचं लुक छान वाटणार आहे.
नंतर आपण हे चार खाण्याचे पितळे टिफिन आहे पूर्ण, हे बघा पूर्ण उघडू बघा.
अरे वा, पितळेचा टिफिन आहे, क्या बात आहे. अरे वा, हा टिफिन मी पाहिलेला आहे, माझ्या आजोबा असायचे आणि आजी मिल मिल कामगार होते तेव्हा हे टिफिन होतं आणि मोठं होतं ह्याच्यापेक्षा पण चार खाणाचं होतं, डाळ भात आणि भाजी चपाती.
हा
त्यामुळे मी हे सांगू शकते. हे आता हे चार खाणाचंच आहे पण पण हा सुन हा एक छोट आहे.
चार खाना, दोन तीन डबे थोडे मोठे आहे, एक डबा थोडा लहान आहे किचन.
हा थोडासा ओपन करून दाखव ना मला. बघा स्पून पण आहे त्याला.
हा ओपन करून दाखवणार ना.
हे आता तेव्हा स्पून नव्हता.
तर खायचा चमच पण संगाती आहे, त्याच्या संगाती गरज नाही, वेगळे गेलं पण चमच पण हेवी आहे.
हम्म हो, आणि हेवी आहे एकदम, मस्त स्पून आहे बघा.
परत हे बघा.
वाव, म्हणजे सगळं आतमधलं जे अन्न आहे ना चांगल्या प्रकारे राहणार आहे, मस्त आहे.
डबेला कलाई वगैरे सगळे केलेले आहे बघा. हे बघा.
हम्म सुंदर. याच्यात चपाती डाळ भात मस्त राहणार आहे.
हा डबा सर्वात मोठा आहे, दोन डबे सारखा मोठा आहे.
हम्म दोन डब्यासारखे त्याला अटॅचमेंट खूप सुरेख आणि हेवी आहे डबे सुद्धा तुम्ही.
हे बघा. ना आपण मोठा काय ते फ्रूट वगैरे ठेवायला जास्ती असेल का तर ते कंपार्टमेंट कव्हर करू शकतो.
हम्म हो ना, म्हणजे असं वरती खोलगट असं आहे आणि हेवी आहे.
हा
त्याला पण झाकणाला पण कलाई आहे, ह्याला पण. आणि फिनिशिंग बघा काय. याची काय किंमत आहे दादा?
किंमत जास्ती आहे ती फक्त तीन हजार दोनशे रुपयाला. थोडी कलाई केलेली आहे, कलाई पण केलेली आहे. बोले तीन हजार दोनशे ला.
तीन हजार दोनशे ला.
नाही, पण फिटिंग करायला पण इझी आहे, असं नाही का ते
हम्म आणि ना फिनिशिंग आहे त्याला, असं हाताला हे नाही.
फिटिंग करायला पण इझी आहे, असं हरकत नाही आहे. कोण लोक कसं फिटिंग करणार, काय करणार, एकदम इझी आहे.
हम्म पटकन. हा, म्हणजे काही आतलं सांडणार नाही अन्न वगैरे.
काय सांगणार नाही.
हम्म मस्त.
हे घ्यायला फिटिंग
बरोबर, सुंदर असं आहे बघा, छान वाटे.
नाही. परत चमच पण आहे, काय खायला सांगा ते चमच घ्यायची वेगळी गरज नाही अजिबात.
<laughs> हम्म हो ना, मस्तच.
ते चमच.
हा,
आता नऊ डब्याचा मसाला डबा आहे.
नऊ डबे. अरे वा.
नऊ डबे कोणी पहिले की अगोदर सहा डबे होते, लोक बोलले का नऊ डब्याचे पाहिजे मसाला डबा स्क्वेअर मध्ये.
बर.
नाही, त्याच्यामध्ये पण एक मीडियम साईज आहे, एक मोठी साईज आहे, दोन साईज आहे.
अरे वा, छान वाटतंय ते बघा.
त्याच्यामध्ये पण दोन क्वालिटी मागवलेली आहे.
हम्म आणि फिनिशिंग थोडी वेगळी आहे ना याची, मॅट फिनिशिंग आहे थोडीशी.
हा, फिनिशिंग वेगळी आहे, मॅट फिनिशिंग.
हम्म
हे साबणचे पाणी धुतला साफ करले, पितांबरी घासाई करायची, काळा नाही पडणार.
अरे वा, फक्त साबणाच्या पाण्याने वॉश करायचं. अरे वा, बरं आहे. आणि छान आहे. नऊ खाणे म्हणजे बरेचसे मसाले तुमच्या ह्याच्यामध्ये राहतील.
सगळ्या व्हरायटीचा मसाला येणार.
हम्म
एकदा काय कायम ते वरती धरायला नॉब पण आहे.
बरोबर. ह्याच्यामध्ये बघा सगळं दिलेलं आहे, स्पून दिलंय आणि वरती लॉक सुद्धा दिले. काय किंमत दादा याची?
हा हे घेतला फक्त दोन हजार रुपयाला आहे.
हा दोन हजार रुपये. बरं.
दोन हजारला.
आणि त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये एक सर्वात मोठी साईज आहे, फुल साईज आहे त्यामुळे हे पण नऊ वाटीचे आहे.
बरं. हम्म हम्म मोठी फॅमिली.
कोणी बोला आम्हाला मोठी वाटी, मोठी फॅमिली असेल, मोठी काही नाही, गिफ्ट द्यायला पण चालतं, असं काय नाही.
हम्म जवळच्या नातेवाईकांचं कुठे लग्न असेल तर खरंच हे सुंदर असं गिफ्ट दिलं ना कितीतरी.
बॉक्स हा हा तीन हजारला पडले, मोठी साईज आहे, तीन हजारला पूर्ण पडेल.
हम्म सुंदर आहे.
याच्यावरती पण नाव येणार नाही, डिझाईन प्लेन आहे, हिला डिझाईन आहे, मॅट फिनिश आहे.
त्याची डिझाईन वेगळी आहे, याची डिझाईन प्लेन आहे, शाईन वाली आहे, याची मॅट फिनिशिंगची आहे. सुंदर डिझाईन आहे बघा. किती बोलले दादा?
हा तीन हजारला पडेल.
तीन हजार.
हेवी आहे.
मस्त बघा. म्हणजे हे ग- जवळच्या नातेवाईकांना तुम्ही द्याल गिफ्ट, खुश होऊन जाणार आहेत. <laughs>
त्याच्या आता गोल्ड मध्ये प्लॅन मसाला पूर्वी पण दाखवला, परत त्याच्यामध्ये चार साईज आहे.
हा, चार साईज.
आता बारकी साईज पण आलेली आहे.
अरे वा, छोटी दाखवा मला.
हा, पहिले सुटी अगोदर नाही ते, आता आली आहे स्मॉल साईज.
हा, आपण बघितलं होतं मागच्या व्हिडिओ, आपण मागे पण बघितलेलं, तेव्हा नव्हता हा ना.
हे स्मॉल डबा आहे, तेव्हा माल नाही होत होता. आता भरपूर स्टॉक याच्यामध्ये आलेला आहे.
अरे वा, लहान.
लोक भरपूर मागणी करतात. आता पूर्वी माल मध्ये नाही जात अजिबात, आता परत भरपूर स्टॉक आलेला आहे.
अरे वा, लहानची खूप मागणी आहे. काय किंमत आहे?
किंमत पण त्याच्या एकदम आता कमी केले परत, त्या अगोदर थोडी जास्त दे, ते आता फक्त आठशे पंचवीस रुपये ठरवले, आठशे पंचवीस.
अच्छा, आठशे पंचवीस ला आहे. मस्त ना. आपण गिफ्ट साठी चांगले ऑप्शन आहे मसाल्यांचे डबे, सगळे युजफुल असे वस्तू तुम्ही गिफ्ट.
सर्वात छोटी साईज आहे मसाला डबा. बाकी आहे रेग्युलर, बाकी जे पूर्वी तुम्हाला दाखवलं तेच आहे.
हम्म ह्याच्यामध्ये मग आहेच आपण बघितलेले, त्याच्यामध्ये साईज आहे, जसं घेऊ तसं मग किमती आहे. आणि डब्यांचं कलेक्शन छान वाटतंय इथे.
नंतर पोकेमट डबे आहे.
हम्म
पोकेमट डबे म्हणजे वरती पण चार डबे, अजून मोठे पण आहे डबे. हा, अजून मोठे पण डबे आहे, पाच किलो पर्यंत मोठे डबे आहे आपल्याकडे Ready available.
याच्यापेक्षा चार डबे. अरे वा, मग हा किती? बरं.
त्याचे मोठे पाहिजे तर स्पेशल दहा किलो दळण ठेवायचे ते पण डबे आलेले आता.
अरे वा.
ते मोठे डबे कडीवाले आले, कडी कोंडीवाले आले
हम्म सुंदर डबा आहे हा. हा कितीला दादा आहे?
पूर्ण सेट.
सुंदर ठोक्याची डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हा, हा फक्त पडेल नऊशे रुपयाला पडेल.
नऊशे रुपये. बर, याच्यापेक्षा म्हणजे बर, याच्यापेक्षा पण तीन साईज लहान आहेत आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या पण आहेत.
त्याची लहान पण आहे ना, मोठी पण आहे. त्याच्यापेक्षा तीन साईज अजून लहान पण डबे. हे जास्ती रनिंग साईजचे डबे आहेत, ते तुम्हाला मी दाखवले ओपन करून.
दाखवले म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण आहे ते म्हणतात आणि लहान पण आहे.
कोणी लोक बोलतात कसं माहिती पडेल लहान मोठ्या साईज बघा, एवढा फरक येणार.
बरोबर. हे बघा.
ते साईज पण तुम्हाला दाखवले बघा, ओपन करून दाखवलं पूर्ण.
हम्म, साईज पण आहे बघा, चार साईज आहे. इथे पण एक साईज आहे, चार साईज आहे.
चारही साईज तुम्हाला ओपन करून दाखवणार.
हम्म,
याच्यापेक्षा खाली तीन साईज आहे आणि याच्यापेक्षा वरती चार साईज अजून पण आहे.
वर मोठे पण आहे, छान आहे हा. आणि काय ह्याची काय किंमत असेल मोठ्याची यावाल्या?
आज जे मोठ्या डब्याचे आहे ना, त्याची किंमत अशी जास्ती आहे, मी तुम्हाला एकदम कमी करून दोन हजारलाच फक्त पडेल.
दोन हजार ला.
जवळ ती नऊशे आहे.
बरं, म्हणजे हे बघा याच्यामध्ये मस्त जसं घेऊ मग तशी किमती तुमच्या कमी जास्त होणार.
नाही, जड आहे, पातळ अजिबात नाही आहे बा. हाताला उचलून तुम्हाला माहिती पडेल.
हो, जड आहे, बघितलं ना, जड आहे आणि छान आहे. त्याचा घाट आहे ना सुंदर आहे आतून पण घासताना वगैरे हे तुमचं तडकणार नाहीत भांडी वर्षानुवर्ष. दुसरा हा मुलांची मुलं सुद्धा युज करतील.
कायमची देणार, तडकाची अजिबात नाही. नंतर म्हणजे लोक मागणी करतात की डबे तुम्ही बारके मी अगोदर दाखवलेले चार डबे, तेव्हा मोठे डबे नाही आलेले तर ते आता मोठे डबेची व्हरायटी भरपूर आली.
हा हा, मोठे डबे नव्हते. बरं, ह्याच्यामध्ये
ते पूर्ण स्टॉक पण आलेला आहे, पूर्ण रेंज पण आहे.
हम्म, मस्त ह्याच्यात चपात्या वगैरे ठेवायला छान आहे.
तेव्हा चपाती काय ऑल मल्टी आहे, हेवी
आणि मी हा नेला ह्याच्यातला, मस्त चपात्या राहतात, एकदम मऊ राहतात आणि चव सुद्धा बदलत नाही.
हे बघ जाड हेवी आहे.
हा मी वापरते स्वतःच्या घरात, त्याच्यामुळे मी सांगू शकते. छान चपात्या मऊशीर राहतात हा.
त्याच्यामध्ये तीन साईज आहे. नेक्स्ट पाहिजे तेवढे मिळेल, असं नाही की नाही भेटणार.
ह्याच्यामध्ये ह्याची काय किंमत आहे?
हे बघा, हा डबा पाहिजे ना, जेव्हा तीन साईज आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा बाराशे रुपयाला आहे, हा पंधराशे रुपयाला आहे आणि हा अठराशे रुपयाला पडेल.
हम्म, आणि त्याची हे बघा ना, त्याचा मधलं डिझाईन वगैरे वेगळं आहे.
तेही साईज रेडी मिळेल.
आणि ह्याचं थोडंसं प्लेन आहे ना दादा, ह्याचं प्लेन मध्ये आहे आणि ह्याची डिझाईन बघा तुम्ही, सुंदर आहे.
सगळं पूर्ण रेंज. हा, याची पण
तर ह्याचे सुद्धा मस्त तुम्हाला साईज मिळणार आहे. आणि तुमच्या हा सगळ्यात छोटा वाला कितीला आहे?
हे ते चारशे पंचवीस रुपयाला.
हे बघा, भाजीसाठी वगैरे हे पण तुम्ही युज करू शकता. आता आपण हे बघूया, हे तर एकदम वेगळं आहे.
हा नाही आहे.
अच्छा, वाव, काय जड आहे, झाकणच एवढं जड आहे.
हा,
आणि आतली क्वालिटी बघा ना, त्या दिसते मस्त
हेवी आहे.
मस्तच आहे. आता एकदम छान आहे. लाडूचा डबा असायचा आमचा, आम पहिल्यांदा जुना असा लाडू ठेवायचे आई वगैरे.
लाडूचा डबा, पेढा गाठी डबा बोलतो त्याला. नाही, पातळ नाही, आपण स्पेशल हेवी जाड बनवून घेतले नाही.
हम्म, मस्त.
पातळ घेणार लोक एवढे महाग घेणार तर पातळ कोणी घेणार, त्यामुळे जाडच मागवलेले आहे.
माग काय फायदा, बरोबर. चांगल्या क्वालिटीच, बरोबर, चांगलंच आहे.
एकदा घ्यायला चांगली वस्तू घ्यायची
आणि बघा ना ठोके कसे सुंदर, अगदी डिझाईन म्हणजे अशी वाकडं तिकडे नाही, सुंदर फिनिशिंग आहे त्याला.
नाही.
बघणा बघताना पण इतकं ते अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
बनवून घेतलेला आहे डबा. कुठे ते बघा, ते साईज आणि साईज पण फुल येणार, मोठी येणार.
बघूया.
अरे वा.
हे मसाला डबा पण ठोकेवाला पण.
अच्छा.
कोणाकडे ठोकेवाला मसाला डबा तर जाड मध्ये नाही भेटणार, बाकी सगळे भेटणार.
हम्म अरे वा, प्लेन मध्ये बघितलंय मी, ठोक्याचा मी पहिल्यांदाच बघते मसाल्याचा डबा.
हे बघा.
काय सुंदर आणि बारीक आहे ना.
हा, बारीक करून हे बघा, पूर्ण साईज पण मोठी आहे, सर्वात फुल साईज मोठी साईज आहे, लहान साईज नाही आहे.
मस्त. वा. हम्म.
परत हेवी जाड आहे.
काय किंमत याची?
ते मध्ये जास्त बी आपण अठ्ठावीस रुपये ठरवलेलं आहे.
आणि डबे किती आतमध्ये त्याच्यात वाट्या?
तुम्ही वाटी एक घ्या, मोजून घ्या ना.
हे बघा, सात आहेत.
तीन सहा सात वाटी, वाटी पण मोठी आहे बघा.
सहा आणि वाटी पण मोठी आहे.
वाटी पण वाटीला पण गोट केलेलं आहे परत हा.
मसाल्याचा डबा प्लेन मध्येच मी बघितलाय जसा असा आहे, पण हा मठरची डिझाईन आहे म्हणजे सुंदर आहे ना एकदम मस्तच.
बरं
वाट्यांची फिनिशिंग पण छान आहे वरून बघा ना.
ते वाटी फिनिशिंग क्वालिटी बघूनच माहिती पडेल.
घाट बघा त्याच, वरती म्हणजे फाटणार नाही काय नाही, एकदम मस्तच.
अजिबात नाही. धुवायला पण इझी, सिंपल सोबत.
हो, इझी. आणि बघितलं आता आपण बघा डब्यांची काय काय आपण बघितली व्हेरायटी. हे अशा प्रकारले हे डबे आहेत उभ्या पद्धतीचे, हे डबे आहेत. सगळ्यामध्ये तुम्हाला साईज दादा मिळणार ना ह्याच्यामध्ये?
हा, सगळं.
ह्याच्या दादा ह्याच्यामध्ये मग तीनच साईज आहेत ना हे?
हा, याच्यामध्ये तीन साईज आहे.
ह्याच्यामध्ये फक्त तीन साईज आहे. ह्याच्यामध्ये तुला कमी आणि मोठी साईज मिळणार आहे. परत हे झाले डबे चपटे. मसाल्यांमध्ये पण दादांनी दाखवले की छोटा डबा सुद्धा आलेला आहे. बघा अशा पद्धतीचा पण आहे आणि हे नऊ नऊ साईजचे पण आहे. स्क्वेअर मध्ये पण आता आपण बघितले. मस्त मस्त. म्हणजे डब्यांचं कलेक्शन आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघितलंय. आणि एक आपण बघितलं ते बंब, गरम पाण्याचा बंब
हे आपल्याकडे कोणी बोलते कास असे का हंडी कासाची कुकिंग करायला साठी हेवी आहे.
काशाची. अरे वा, काय हेवी आहे ती, कितीतरी किलो वजन.
थोडे येणार कॉस्टली, बिलिंग क्वालिटी येणार.
मग ह्याच्यामध्ये ना काय करायचं असतं?
जेवण करायला साठी, जेवण ठेवायला साठी हे सर्वात बेस्ट पवित्र धातू आहे कासाचं धातू.
जेवण पवित्र काशाचं. काय किंमत आहे?
त्याची किंमत जास्त बी आपल्याकडे जे आले बाबा बत्तीस रुपयाला ठेवलेली आहे.
बत्तीसशे ला आहे.
बत्तीस बी हेवी पण आहे, त्याच्या हलकी फुलकी पातळ नाही.
मूळ किंमत जास्त आहे पण आपले खूपच वजन आहे, बरंच वजन आहे. म्हणजे हे पण तुम्हाला मिळणार आहे काशाचं. आणि काशाच्या वाटीपासून तुम्हाला काशाची भांडी सुद्धा आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण काशाचं बघूया. वा, हंडी. <laughs>
त्याच्यामध्ये एक मधली मीडियम साईज आहे, अजून मोठी पण एक साईज आहे, अजून खाली तीन साईज आहे, अजून खाली तीन साईज आहे.
अरे वा, बापरे जड आहे. ही चार नंबर दिसते ना, ही चार.
हा, चार नंबर आहे. त्याच्यात साईज साईज भरपूर आहे.
काय छान होणार आहे बिर्याणी वगैरे, काय सुंदर होईल याच्यामध्ये आरामात. आणि ती फुलेल काय सुंदर काय, आणि पकडायला पण मस्त.
तिची कॅपॅसिटी आहे साडेसात लिटर, साडेसात लिटर कॅपॅसिटी आहे आणि साईज पण फुल आहे, एकदम योग्य साईज आहे.
साडेसात लिटरची. काय किंमत आहे?
किंमत जास्ती आहे, ती तुम्हाला ते कमी कन्सेप्ट आपण रिजनेबल रेट ठेवलेलं आहे, त्यामुळे आपण तीन हजार पाचशे रुपये.
बर, तीन हजार पाचशे. आतून बघा कलेक्ट केलेलं आहे, सुंदर आहे बघा. त्याला काय म्हणता येईल?
हे लगन बोलते त्याला, लगडी सारखे हाताला उचला बघा.
लगडी सारखे, लगडी सारखे. बापरे, खूपच हेवी आहे. बऱ्याच ठिकाणी बघितलं बिर्याणी याच्यामध्ये बनवतात, सुंदर बिर्याणी.
बिर्याणी कुकिंग करायला ऑल मल्टी
म्हणजे भरपूर काय काय पण बनवू शकतो आपण, शिरा वगैरे प्रसादाचा.
हेवी आहे. परत कलाई पण केलेलं आहे, प्युअर ओरिजिनल कलाई केलेली आहे, त्याच्यावर झाकण पण आहे.
हम्म हम्म. हा हा, काय सुरेख आहे.
आणि पकडायला पण मजबूत असं हँडल आहे.
मजबूत मजबूत.
याची काय किंमत असेल?
किंमत तो बघा, हे किती आहे? एकोणीस हजार पाचशे, हे सात हजार पाचशे ठेवलेले.
अच्छा, एकोणीस हजार पाचशे ची सात हजार पाचशे, म्हणजे जवळजवळ
पाचशे आहे. हेवी पण जाड आहे, मजबूत आहे, मोठी फुल साईज आहे.
फिफ्टी पर्सेंट ते साठ टक्के डिस्काउंट आहे.
ज्या साठ पर्सेंट पण डिस्काउंट आहे. सर्वात मोठी साईज फुल आणि घराला नॉब पण बघा छान किती आहे.
हम्म, मस्त,
नाही पूर्ण कलाई पण केलेलं आहे, एकदम झाकण पण परफेक्ट फिटिंग आहे.
बरोबर, सुंदर असं कलेक्शन आहे. बघा ना, डिझाईन आहे ठोक्याची भांडी.
ठोकेमध्ये सर्वात हेवी भांडी असेल तेव्हाच ठोके बसते, बाकी नाही बसत.
हो ना, बरोबर.
हे ठोकेमध्ये तेव्हा पण चपाती करा, पराठा करा, पराठा फक्त डोसा नाही होणार, बाकी सगळं होणार, सगळं होणार.
हम्म हम्म चपाती वगैरे होईल. याची काय किंमत आहे तव्याची?
ते फक्त किंमत पडेल एकवीसशे रुपयाला,
एकवीसशे ला.
चार हजार पन्नास आहे, एकवीसशे रुपयाला पडेल.
बरं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त अशी ठोक्याची भांडी पाहिली. ठोक्याची भांडी जशी दादाने सांगितली, बारीक पातळ असेल मटेरियल तर त्याच्यावर हे ठोके पाडले जात नाही, त्याच्यासाठी हे वजनदारच लागतो हा धातू, तर ते त्याच्यावरच ही डिझाईन बसते. तर सुंदर असं कलेक्शन बघा आजच्या व्हिडिओमध्ये दादाने आपल्याला दाखवलं आणि किमती पण तुम्हाला रिझनेबल पडणार आहे. सुंदर कलेक्शन पाहता पाहायला मिळालं. दादा खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
आणि Home Delivery तर आहेच ना, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप कॉल करा किंवा मेसेज करा, ते तुम्हाला जसा वेळ मिळतील तसा रिप्लाय देतील.
हा, Home Delivery करते हैं.
तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी.